मोरांबा या मालिकेच्या आठ जानेवारीच्या भागामध्ये मंगला मावशीला रमा फोनवरती समजवत असते, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, आपण लवकरात लवकर पंकज काकांना बाहेर काढू, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुझी आणि आईची काळजी घे, असं म्हणत रमा आता मंगलाला धीर देत असते. मंगलाने रडून रडून अख्खी चाळ डोक्यावरती घेतलेली असते. तोपर्यंत तिकडे अक्षय येतो. अक्षय आल्यावरती रमा म्हणते, तुम्हाला गोष्टी समजूनच घ्यायच्या नाही आहेत ना. अक्षय म्हणतो, तुला समजून नाही घ्यायच्या आहेत, मला किती काम आहेत माहिती आहे का, प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे, अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तुझं काय चाललंय? तू माझ्या डोक्यावरती बसली आहेस की बेबी मूनला जा, इतकी सगळी कामं सोडून मी बेबी मूनला कसा काय जाऊ? सिंधू सांगते, या सगळ्या कामांच्या सोबतच बेबी मूनला जाणं गरजेचं आहे, कारण तिचा तुमच्यावरती विश्वास बसला पाहिजे की खरंच तुम्ही तिला प्रेग्नेंट आहे, तुमच्या मुलाची आई आहे असं मानता, तरच आपल्याला पुढच्या गोष्टी करायला सोपे जातील. यावरती इकडे आता अक्षय सांगत असतो, तू मला काही गोष्टी शिकवू नकोस, नको त्या गोष्टीमध्ये काहीतरी लुडबुड करतेस, असं म्हणत आता इकडे अक्षय रमाला मी बेबी मूनला जाणार नाही ठाम सांगतो. अक्षय बाहेर आल्यावरती आई आजींना समजतं की पंकजची जामीन झाली आहे. आता ही जामीन दुसरी तिसरी कुणीही केली नसून ही जामीन केलेली असते अक्षयनेच. आई आजी म्हणतात, त्या पंकजची जामीन झाली म्हणजे आता तो जामिनावरती बाहेर येईल आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा त्रास द्यायला, आपल्या सगळ्यांच्या डो डोक्यावरती मिऱ्या वाटण्यासाठी हा पुन्हा तिथे येणार आहे. कुणी केली असेल याची जामीन? आता अक्षय काही सांगणार नसतो की मी जामीन केले म्हणून. अक्षय म्हणतो, जाऊ दे ना आई आजी, या सगळ्यामध्ये आपण नको पडूया, ज्यांनी कुणी जामीन केले असेल त्याचं त्याला, हा विषय नको. यावर यावरती शशिकांत म्हणतो, असं कसं, आपली काहीतरी रेप्युटेशन आहे की मार्केटमध्ये आपली रेप्युटेशन या सगळ्यामध्ये डाऊन होते, कळत नाही का त्याला? असं म्हटल्यावरती अक्षय म्हणतो, रेप्युटेशन आणि आपली? यावरती शशिकांत म्हणतो, म्हणजे तुला काय बोलायचं आहे? यावर अक्षय सांगतो, त्या नैनाला ज्या वेळेला फिरायला घेऊन गेला होता त्यावेळेला तुम्हाला तुमची रेप्युटेशन नव्हती का आठवली, आणि मग आता या गोष्टीमुळे रेप्युटेशन आठवते? यावरती आई आजी म्हणते, अक्षय तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे तू कोणाच्या बाजूने आहेस नक्की? मग बाजू सावरण्यासाठी अभि म्हणतो, तसं नाही, अक्षयला सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये आपण आपल्या स्वतःला त्रास करून का बरं घ्यावा, हा सगळा विषय आपण सोडून देऊया आणि पुढे जाऊया, असं अक्षयला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. असं म्हणत अभि आता अक्षयची बाजू सावरून घेतो आणि सगळ्यांना समजावून सांगतो. आता मात्र हा विषय तिथेच बंद होतो. जामिनाचा विषय क्लोज झाल्यामुळे अक्षय पण खुश होतो, कारण अक्षयने जामीन केलेला असतो हे त्याला कळू द्यायचं नसतं. तोपर्यंत पंकज काकांचा जामीन होतो आणि पंकज काका रमाला कॉल करतात. रमाला कॉल केल्यावरती रमा म्हणते, काका कुठे आहात तुम्ही? यावरती पंकज काका सांगतात, अगं मी जामिनावरती सुटलोय. रमा म्हणते, काका पण तुमचा जामीन केला कोणी? पंकज काका म्हणतात, अगं कोण करणार, जावई बापू हे भले आहेत आपले आणि त्यांनीच माझा जामीन केलाय. आता रमाला कळतं की कितीही अक्षयने आपल्यासमोर पंकज काकांना वाईट बोललं असलं तरी आपल्या म्हणण्याखातर त्यांनी पंकज काकांना एक संधी जरूर दिलेली आहे आणि याच संधीमुळे पंकज काका आज बाहेर आहेत. रमाला अक्षयचं पुन्हा एकदा कौतुक वाटतं आणि ती म्हणते, बरं झालं एकदाचा तुमचा जामीन झाला, आता एकदा का शशिकांत मुकादम यांचं सत्य समोर आलं की सगळा तिढा सुटेल. रमा आता विचार करते, खरंच म्हणजे हे जरी बोलले असले पंकज काकांबद्दल तरी पंकज काकांना सोडवून यांनी मोठं काम केलंय. इकडे आता रेवाला अक्षयला आपण उगाचच त्याच्यावर चिडलो, आपल्याला तो बेबी मुनला आता कधीच घेऊन जाणार नाही असं वाटत असताना जान्हवी येते आणि म्हणते, काय गं रेवा? रेवा म्हणते, मला कायपेक्षा तुझा आवाज का गं बदललाय? यावरती जान्हवी सांगते, अगं काय सांगू, मी ना पुण्याला गेले होते, तिथलं वेदर माहिती आहे ना तुला, म्हणजे पुण्याच्या वेदरमध्ये फरक पडतो ना, त्यामुळे खूप मोठा मला घशाचा प्रॉब्लेम झालाय. बरं ते जाऊ दे, तुझं काय झालं? यावरती रेवा सांगते, मी बेबी मूनसाठी अक्षयला सांगितलं होतं बाहेर घेऊन जायला, पण तो माझ्यावरती चिडला, घरामध्ये काय चाललंय आणि तुझं काय चाललंय, नंतर माझी समजूत काढायला पण आला नाही. यावरती आता इकडे रेवा सांगते, अगं असं कसं, त्याने तुझी समजूत काढायला पाहिजे, तुला बेबी मूनसाठी घेऊन जायला पाहिजे, पण त्यानेच समजूत काढायला पाहिजे, तू मात्र त्याची समजूत काढत बेबी मूनसाठी हट्ट करू नकोस. असं म्हटल्यावरती रेवा म्हणते, बरोबर आहे, त्यानेच माझी समजूत काढायला पाहिजे, मी का जाऊ? असं म्हणत रेवा हट्टाला पेटते. जान्हवीने मुद्दाम रेवाला पेटवलेली असते जेणेकरून दोघांच्यामध्ये अंतर कायम राहावं. जान्हवीचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो, पण रमाचा प्रयत्न हा चालू असतो की दोघांनी एकत्र जावं आणि सत्याचा उलगडा व्हावा, हे मात्र जान्हवीला माहीत नसतं. तोपर्यंत रमा इकडे तिळगुळ करत असते. तिळगुळ करत असताना तिकडे आता रेवा येते आणि म्हणते, काय चाललंय काय तुझं? रमा सांगते, अगं तिळगुळ माहिती आहे ना, आता संक्रांतीचा सण येईल त्यामुळे तीळ आणि गूळ हे खाल्लं जातं, पण तुला कसं काय माहिती असणार? आणि तुला माहिती आहे का, हे तुला बेबी मूनला बिलकुल घेऊन वगैरे काही जाणार नाही येता, कारण मी तुम्हाला दोघांना सुद्धा ओळखते की नाही, तुम्ही दोघं इतके हट्टी आहात ना, ते त्यांच्या हट्टाला पेटतील, तू तुझ्या हट्टाला, त्यामुळे कोणीही माफी मागणार नाही आणि कोणीही कुठेच जाणार सुद्धा नाही. जान्हवी म्हणते, बरोबर आहे रेवा, तू काही माफी वगैरे मागत बसू नकोस हो, माफी मागायची तर तोच मागेल, तो तुझ्याकडे येईल बघ माफी मागायला. असं बोलत असताना तिकडे आता अक्षयचा कारचा आवाज येतो आणि पाठोपाठ अक्षय पण येतो. त्यावेळेला जान्हवी सांगते, हे बघ आता तो तुझी माफी मागेल, पण अक्षय रेवाकडे पाहतच नाही, तो रमाच्या दिशेने येतो आणि म्हणतो, रमा वा आज काय छान दिसतेस, असं म्हणत तो रमाकडे पाहतो. रमा मात्र रेवाकडे इशारा करते की रेवा बघते, रेवा बघते, तुम्ही काय करताय, पण अक्षयचं तिकडे लक्षच नसतं. अक्षय सांगत असतो, मला एक तिळगुळ खायला दे ना. रमा सांगते, बिलकुल नाही, तुम्हाला तिळगुळ वगैरे काही मिळणार नाही, तुम्ही बाजूला व्हा बरं, असं म्हणत रमा अक्षयचा हात झटकते. अक्षय म्हणतो, अगं असं काय करतेस, एक तिळगुळ द्यायला तुझं जातंय तरी काय? रमा म्हणते, बिलकुल नाही. असं म्हटल्यावरती रेवा म्हणते, बघितलं जान्हवी, माझ्याकडे डुंकून पण त्याने पाहिलं नाही. त्यावरती जान्हवी म्हणते, तू पण जाऊ नकोस. रमा डोक्याला हात लावते, जान्हवी वहिनी काय सांगू तुम्हाला. जान्हवी म्हणते, रमा बघितलंस ना कसं मी तिला अक्षयपासून लांब ठेवलंय ते, त्या रेवाची जी लायकी आहे तीच लायकी आपण तिला दाखवायची आहे. यावरती रे रमा विचार करते, जान्हवी वहिनी तुम्हाला कसं सांगू की त्या रेवाला यांच्या जवळ येणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करते, पण तुम्ही तर माझे प्रयत्न उलटेच फसवताय. असं म्हणत रमा आता काहीच बोलत नाही आणि ती जान्हवीला thank you so much असं म्हणत मिठी मारते.
जान्हवीला वाटतं आपण चांगलंच काम केलं. मग रमा तिळगुळ घेऊन अक्षयला मनवण्यासाठी टेरेसवर जाते आणि म्हणते, हे घ्या तिळगुळ. अक्षय म्हणतो, अजिबात नाही, मगाशी मी तिळगुळ मागितला तर मला दिला नाहीस ना. रमा सांगते, अहो आत्ता मी तुमच्यासाठी शुगर फ्री तिळगुळ बनवलेले आहेत, ते तुम्ही खाऊन घ्या बरं. अक्षय म्हणतो, मला नाही गरज वाटत हे तिळगुळ खाण्याची, मगाशी तुझ्याकडे तिळगुळ मागितले तर मात्र तू मला तिळगुळ दिले नाहीस आणि आत्ता आलीस. रमा सांगते, अहो तुम्हाला जे सांगते ते तुम्ही ऐका, हे सगळं आपल्या भल्यासाठीच आहे ना. बेबी मूनला जाणं हे सुद्धा आपल्याच चांगल्यासाठी आहे. अक्षय म्हणतो, तुला काहीच नाही वाटत का गं? म्हणजे स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्या बाईच्या ताब्यात देतेस आणि तिच्यासोबत जायला सांगतेस, उद्या नवऱ्याचा तोल गेला, तो घसरला प्रेमात तिच्या, तर काय करशील? असं म्हणत रागारागात अक्षय ज्या वेळेला जायला निघतो त्याचा तोल जातो. रमा सावरते आणि रमा सांगते, हे बघा, मला ना माझ्यापेक्षा जास्त खात्री माझ्या नवऱ्यावरती आहे की माझ्या नवऱ्याचा तोल जाणारच नाही. म्हणजे त्याच्यावरती विश्वास असल्यामुळेच मी त्याला पाठवते आहे ना तिकडे, त्यामुळे माझ्या नवऱ्याचा तोल जाईलच कसा. आपल्या दोघांचं नातं हे असं ना या तिळगुळासारखं आहे. गूळ आणि तीळ एकमेकात घट्ट कसे रुतून बसतात तसेच आपण एकमेकांच्या मध्ये घट्ट रुतून बसलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, कधीही आपल्यामधलं हा नातं आपलं दुरावणार नाही. असं म्हणत रमा आता अक्षयला पुन्हा एकदा बेबी मुलला जाणं म्हणवते. अक्षय नको नको म्हणत असतो. इकडे आता रेवा विचार करत असते, काहीही करून मला अक्षयची माफी मागायला पाहिजे, त्याशिवाय तो मला घेऊन कसा जाईल. तितक्यात जान्हवी पुन्हा खो टाकण्यासाठी येते, म्हणते काय करतेस तू? यावरती रेवा हातामध्ये फुलांच्या पाकळ्या घेऊन अक्षय मला मनवायला येईल, मनवायला येणार नाही, मला मनवायला येईल, मनवायला येणार नाही. आणि शेवटच्या पाकळीला जान्हवी म्हणते येणार नाही. मग मात्र रेवा आता हमसून हुमसून रडायला लागते आणि म्हणते येणार नाही, तो मला मनवायला येणार नाही, जान्हवी काय बोलतेस तू हे? आणि रमा इकडे अक्षयला सारखं सारखं हेच सांगत असते की तुम्ही तिला मनवायला, अक्षय म्हणतो मी तिला मनवायला जाणार नाही. रमा सांगते मग मी सांगते ते करा. तिला न असं पिक्चरचे हिरो हिरोईन खूप आवडतात, तसं काहीतरी रोमॅन्टिक भारी केलं तर तिला भारी वाटेल, म्हणजे या सगळ्यामध्ये तिला खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही पिक्चरचे हिरो हिरोईन जसे करतात तसे सिच्युएशन करा. अक्षय म्हणतो मी काही करणार नाही. रमा म्हणते तुम्हाला मी सांगते ते करायचं नाही, मग तिला मनवण्यासाठी काहीतरी तर करायला पाहिजेच ना. अखेर आता काहीतरी गोंधळ चालू असतो, त्यावेळेला रमाने युक्ती केलेली असते. रमा आता सुंदर तयार होते, अक्षयच्या समोर येते आणि म्हणते खरं तर तुम्ही रेवाला बेबी मूनसाठी घेऊन जाणार आहात ना, तर मला खूप वाईट वाटते, मला असं वाटते मीच तुमच्यासोबत बेबी मूनला यायला पाहिजे. आता हे सगळं जान्हवी लपून छपून पाहत असते. त्याच वेळेला रमा आता इकडे रूममध्ये येते आणि पाय घसरून पडते. त्यावरती आता रेवा येते आणि म्हणते काय गं रमा, काय झालं? रमा सांगते बेडवरती उड्या मारत होते म्हणून पडले. ज्या आता इकडे रेवा म्हणते काय बेडवरती का तू उड्या मारत होतीस? आता रमा तिच्याकडे पाहतच बसते.